नमस्कार. आज 24 जुलै बुधवार. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. पण हा पावसाचा जोर कधी कमी होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आणि रात्रीला अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडेल. यामधील नाशिक, नंदुरबार, धुळे, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, पुणे, सिंधुदुर्ग आणि गोवा या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड एकंदरीत संपूर्ण मराठवाडाच आणि विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि हे पावसाचे प्रमाण पुढील 2 दिवसांनी म्हणजे शुक्रवारपासून पावसाचा जोर कमी होईल अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.